नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे मसाला चपाती. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. एक ते दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने जिरे पावडर, पाव चमचा हळदी पावडर, हिंग घेतली आहे पाव चमचा, दोन चमचे सांभर मसाला, पाव चमचा गरम मसाला आणि तीळ घेतले आहेत मी एक ते दीड चमचा. अद्रक घेतला आहे मी एक इंच किसून घेतलेलं, सात आठ लसणाच्या पाकळ्या किसून घेतलेल्या, थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा तूप. आता हे सर्व मिश्रण मी एकत्र छान असं मिक्स करून घेणार आहे. सर्व मसाले पिठामध्ये छान मिक्स झालेले आहेत. आता थोडं थोडं पाणी घालून छान पिठाचा गोळा तयार करून घेते. जसं की नॉर्मल चपाती आपण जसं पीठ बनवतो चपातीला तसंच बनवून घेणार आहे. तर हे पहा, छान पीठ मळून घेतलेलं आहे. आता दहा मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहे. दहा मिनिटानंतर परत एकदा छान पीठ मळून घेते आणि याचे पाहिजे तेवढ्या आकारामध्ये गोळे तयार करून घेणार आहे. तर हे पहा, छान एकसारखे गोळे तयार झालेले आहेत. आता सुक्कं पीठ लावून छान चपात्या लाटून घेते. तर ही पहा, छान चपाती लाटून झालेली आहे. एकदा दाखवते मी. तर हे पहा, जास्त जाड नाही, पातळ नाही, मध्यम आकाराची अशी चपाती लाटून घेतलेली आहे. इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकते आणि वर चपाती टाकून छान चपाती भाजून घेणार आहे. आवडीनुसार तूप किंवा तेल लावून चपाती छान भाजून घेऊ शकता. दोन्ही बाजूनी तूप लावून छान चपाती खरपूस भाजून घेणार आहे मी आता.
तर ही पहा, छान खरपूस अशी चपाती भाजून झालेली आहे. बाजूला काढून घेते आणि दुसरी चपाती भाजते. सुरुवातीच्या चपातीला तूप लावून भाजलेलं होतं. या चपातीला मी तेलाचा वापर करून दाखवते. दोन्ही चपाती एकदम मस्त होतात. तर हे पहा, तेल लावलेली ही चपाती खूपच छान झालेली आहे. ही मसाला चपाती दही किंवा सॉस किंवा शेजवान चटणीसोबत खूप उत्तम लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.